भाजपा आमदार संजय कुटे यांच्या विरोधात तामगाव पोलिसात तक्रार. दलित महिला सरपंच प्रतिभा इंगळे यांनी केली तक्रार दाखल. विकास कामाच्या भूमिपूजन समारंभात संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल दलित महिला सरपंचाचा तुच्छ लेखून अवमान करणे आता भाजप आमदार संजय कुटे यांच्या अंगलट येण्याची शक्यता निर्माण झाली. आमदार संजय कुटे यांच्या विरोधात महिला सरपंच इंगळे यांनी तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत डॉक्टर संजय कुटे यांनी मी दलित असल्याने माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणली आहे असं सरपंच इंगळे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता बुलढाणा पोलीस काय भूमिका घेत आहेत, आमदार कुटेंवर गुन्हा दाखल होणार का हे बघणे महत्त्वाचं आहे. दरम्यान आता जिल्हाभरात दलित संघटना, सरपंच संघटना तसेच अनेक सामाजिक संघटना एकवटल्या असून आमदार कुटे यांचा सर्वच स्तरातून निषेध होत आहे.
दिनांक नऊ तारखेला आमदार कुटे यांनी केलेला माझा जो अवमान आहे त्या संदर्भात काल दिनांक दहा दोन चोवीस रोजी मी तामगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. त्या तक्रारीची दखल न घेतल्यास आम्ही सर्व सरपंच संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू.
या ठिकाणी वरवटला आम्ही सर्वजण जमलो आहोत आणि मला फार या ठिकाणी वाईट वाटते की काल जी घटना वरवटला झाली आहे, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी जे स्वतः सांगतात की मी जातीपातीचं राजकारण करत नाही, पण कालच्या त्यांच्या कृतीतून हे दिसते आहे की ते सातत्यानं या ठिकाणच्या महिला सरपंच एक सक्षम उमेदवार आहेत, सक्षम महिला म्हणून या गावचा विकास करत असतात. अशा सक्षम महिलेला त्या ठिकाणच्या कार्यक्रमामध्ये बोलू सुद्धा दिला जात नाही, त्यांचं म्हणणं सुद्धा मांडलं जात नाही. आणि एवढंच नाही तर हा अपमान एकट्या सरपंच ताईंचा नाही तर या भागातील तमाम महिलांचा आहे. संपूर्ण.
आमदार आणि खासदार निधीतून काही कामांचं लोकार्पणाचा उद्घाटनाचा सोहळा होता आणि या सोहळ्यात या गावचे प्रथम नागरिक आणि संग्रामपूर तालुक्यातील सरपंच संघटनेच्या अध्यक्षा आदरणीय प्रतिभाताई इंगळे ह्या स्वतःहून गेल्या. त्यांना कुठल्याही प्रकारचा मान सन्मान दिला नव्हता. त्या मान सन्मानाच्या भुकेला पण नाहीत, त्या तशाच मोठ्या आहेत, कारण सरपंच पद हे संवैधानिक असल्यामुळे तिथं असलेल्या कार्यक्रमात सर्वात मोठं पद त्यांचं होतं आणि त्यांनी मुळात त्यांना कुठल्याही प्रकारचा द्वेष वगैरे न करता त्यांनी सरळ आमदार साहेबांना असं म्हटलं की बा ह्या कार्यक्रम आपण खूप छान घेतला, मला तुम्ही जे सहकार्य केलं निधी देऊन त्याबद्दल मी तुमची आभारी आहे, पण माझी याची खंत होती की आपण एक या गावचा प्रथम नागरिक म्हणून मला बोलावणं आवश्यक होतं. त्यावर आमचे कायम विवादित असणारे आमदार असे बोलले, त्यांचं नावही मला घ्यावं असं वाटत नाही, ते असं बोलले की बा सरपंच पद हे तुच्छ आहे आणि आम्ही यासाठी बोलतोय कारण मी सुद्धा माझ्या गावचा माजी सरपंच आहे आणि या देशामध्ये तीन सभागृह आहेत, त्यामध्ये लोकसभा आहे, विधानसभा आहे आणि तिसरं सभागृह ग्रामपंचायत आहे. आणि ग्रामपंचायतसारख्या घटनाबद्ध जर एखाद्या सभागृहाला हा माणूस तुच्छ समजत असेल तर या माणसाच्या अकलेद्वारे हा माणूस कसा तोडतो यावर आपण समजून घेणं गरजेचं आहे.